तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर तुम्ही म्हणत होता की मोठा व्लॉग शूट कर, कसं तू करतेस, कोणत्या टायमिंगला खातेस ते सांग, पण मला रोज शूट करणं होत नाही. आज शनिवार रविवार सुट्टी आहे, अन्वीला सुट्टी आहे शनिवार रविवार, आणि मला पण सुट्टी असते एखाद्या दिवशी शनिवार किंवा रविवार. तर आज मला सुट्टी आहे, तर म्हणून मी असं म्हणलं की नाही का तुम्हाला पण थोडीशी माहिती द्यावी, कारण तुम्ही काय म्हणत होता कोणत्या टायमिंगला वगैरे खातेस, कसं करतेस, एक पूर्ण व्लॉग काढ. मी कधी काढला नव्हता असं लॉंगमध्ये, मी शॉर्ट व्हिडिओमध्येच तुम्हाला वजनासकट तुम्हाला शेअर करते. तर तुम्हाला सकाळपासून रुटीन पाहिजे होतं माझं आणि मी कोणत्या टायमिंगला काय काय खाते. तर आज सुट्टीचा दिवस आहे म्हणून वेळ मिळतोय, तर मी तुम्हाला सांगणार आहे सगळं. तर मी बघा तुम्हाला दाखवते माझं सकाळपासून. मी सकाळी नाईटला झोपते बरं का. मी झोपते 3-3:30 वाजता. त्याच्यानंतर मी 6:30ला उठते. 6:30ला उठल्यानंतर मी करते देवपूजा, म्हणजे ब्रश आंघोळ करून देवपूजा करते. तुम्हाला माझं रुटीन माहीतच आहे, मी बाकीचं पिते वगैरे नाही का, त्याचं पाणी वगैरे पिते. त्याच्यानंतर माझं रुटीन सुरू करते. आंघोळ करून देवपूजा झाली एक 7-7:30पर्यंत की 7:30पासून मला घरातलं सगळं आवरायचं असतं. आता आज बघा, आज सुट्टी आहे तर इतकी कामं पडलेली आहेत ना. आज आहे सुट्टी, तिची आंघोळ पण झालेली नाही आहे. मला तुम्हाला माहिती आहे माझं रोजचं काम उरकतं, पण आज उरकलेलं नाही आहे. आज वरण भाताचं ऑफिसमध्ये काहीतरी त्यांचं ठरलेलं होतं, त्यामुळे आज वरण भातच केलेला आहे. तर आज सगळी कामं राहिलेली आहेत माझी. तर ही माझी जी कामं असतात ना, ती कामं आहेत ना, मी 10-10:30पर्यंत उरकते. 10:30ला एडिटिंग करते, 10:30 ते 11पर्यंत. नंतर 11ला मी चालायला जाते, कारण मी नाश्ता केल्यानंतर लगेच चालायला जात नाही. बोर्डसुद्धा बनवायचे आहेत, सगळं निघालं आहे. अन्वीचं आम्ही असं बोर्ड ना मी चिकटवून ठेवते, म्हणजे तिच्या डोळ्याखालून पण जातं. हे आपले बोर्ड असतातच, पण ह्यांना थोडंसं फरक पडतो, हाताने लिहिलेलं असतं. हे सगळे आता निघायला लागलेले आहेत. हे बोर्ड पण मला शनिवारचं बनवायचं आहे. खूप सारा पसारा. हे बघा, हे अन्वीचं आजच्या नाही का, हे रोजचं तिचं खेळणं असतं, एवढं तिचं संसार आहे, तो सगळं आवरायचं आहे. आज घरातली खूप कामं आहेत, त्याआधी मला हे दाखवायचं. मी कधी ब्लॉग शूट केला नव्हता, पहिल्यांदाच करते. तुम्ही बघणार आहे का नाही हे पण माहीत नाही. हे आपलं किचन आहे, असं आहे म्हणजे. तर आता ह्याला मी चेंज करणार आहे, म्हणजे ना थोडंसं ना मग मोबाईलची क्लिअरिटी माझी चांगली नसल्यामुळे माझ्या हे बघा, हे आपलं वेट मशीन आहे. हे अन्वीचा, अन्वी घरी असली की असा पसारा असतोच घरात. आणि हे मी आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी किचनचं कसं आता बनवणार आहे. एक मिनिट. हे ना मी मिशोवरून मागवलं आहे बरं का, कसं दिसतंय माहीत नाही नंतर किचन हे झाल्यानंतर.
घसरते बाबा. तर हा जो कागद आहे ना, हा वॉलपेपर पांढरा आहे पूर्ण, हा मी पूर्ण याच्यावर चिकटवणार आहे, इथपर्यंत पूर्ण चिकटवणार आहे. आणि हे जे आहे हे मला 5 भेटलेले आहेत. तुम्ही हे बघितले असतील बरं का, तुम्हाला माहीत असेल हे असं कवर, कारण ही जी फरशी आहे ना त्याचा कलरच असा थोडासा मळकट आहे. मी म्हणलं की हे ना असं लावलं का नाही की जरा थोडंसं छान दिसेल नाही का, ब्राईट म्हणजे मोबाईलची क्लिअरिटी थोडीशी येईल. हे पूर्ण असे 5 आहेत, असे छान दिसेल म्हणजे असं लावलं का नाही, असे 5 लावायचे, 5 आहेत हे असे 250 रुपयात 5 आलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक शेअर करते बघा. हे असे असे 5 सेट आहेत पूर्ण. हे असं 5 आहेत, हे लावणार आहे मी. तुम्हाला माझं फुल दिवसाचं रुटीन पाहिजे होतं तर मी काय करते, सगळी सगळी घरातली कामे म्हणजे सकाळी तुम्हाला सांगते 6:30, 7, कधी 7:30 होतात, जशी नाही का शेवटी मी झोपलेली खूप उशीर असते त्यामुळे झोप काय आवरत नाही मला, तरी पण माझा अलाराम असतो 6:50चा वगैरे, पण उठायला 7:30 वगैरे वाजतात. उठल्यानंतर सगळं नाही का तुम्हाला माहिती आहे, उपाशी पोटी पहिल्यांदा कोमट पाणी पिते, म्हणजे एक 7:30च्या दरम्यान कोमट पाणी पिते, त्याच्यानंतर जिऱ्याचं पाणी पिते, ब्रश करते, ब्रश करून आपले बदाम खाते, बदाम खाल्ले त्याच्यानंतर मी कणिक मळून घेते. आता कणिक म्हणलं तर मी भाकरी खाते, पण त्या दोघांच्या टिफिनसाठी कणिक मळते, लगेच भाजी करून टाकते आणि नाश्त्याचं नंतर तयारी करते. सगळी भाजी चपाती झाल्यानंतर आता भाजी चपाती करून घेते, मग बाकीचं कामं आवरायचे असतात, अन्वीला स्कूलला वगैरे पाठवायचं असतं. तर अन्वीचं आवरून झालं, अन्वी स्कूलला गेली, मिस्टर ऑफिसला गेले 9 वाजता, नाश्ता वगैरे करून जातात, नाश्ता करून टाकते. चपाती झाली की लगेच नाश्ता करून टाकते, म्हणजे अर्धी तयारी आधी करून घेते आणि चपाती झाली की लगेच नाश्त्याचं गरम गरम त्यांना नाश्ता देते. नाश्ता करून दोघं जण गेले. अन्वी काय नाश्ता करत नाही, काय झालं तर तिच्या आवडीचं असेल तरच करते, नाहीतर आपलं दूध पिऊन जाते. आणि त्याच्यानंतर मग ते दोघं गेले की मग मला बाकीचं जरी झाडून काढलं असलं ना तरी परत पसारा पडलेलाच असतो. मग सगळं आवरते, कपडे भांडी वगैरे नाही का सगळं करून मग मी एक व्हिडिओ काढते, आपला एडिट करते नाश्ता करून. नाश्ता मी शांत चित्ताने TV बघत बघत आपला नाश्ता करते आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिट करते, कारण लगेच नाश्ता केल्या केल्या चालायला जायचं नसतं. आणि त्याच्यानंतर मग मी चालायला जाते, चालायला मी 2 तास जाते, नॉर्मली 11 ते 12:45पर्यंत जाते, कारण अन्वीला परत स्कूलला आणायला जायचं असतं. ते झालं. त्याच्यानंतर माघारी आल्यानंतर मी 1 वाजता जेवते. 1 वाजता जेवताना त्याच्यामध्ये सलाद आणि आपण घरी जे खातो तेच खाते, फक्त चपाती खात नाही मी, भाकरी खाते.
ते झालं. त्याच्यानंतर मी अन्वी 1 वाजता 1:15 वाजेपर्यंत घरी आली की तिचे कपडे वगैरे बदलली की त्याच्यानंतर मी आवरायला घेते आपलं तिच्या अभ्यासाचं घेते आवरायला. भांडी वगैरे तसंच ठेवायला लागतात आपले जेवलेले ताट वगैरे, कारण परत मला झोपायचं असतं, मला उठायचं असतं, कारण मी सकाळी जास्त झोपलेली नसते. मग अन्वीचा अभ्यास घेते. अन्वीला मी फिक्स टायमिंग ठेवलेलं आहे अभ्यासाचं, काहीही असो त्याच टायमिंगला अभ्यास करायचा. परत मी तिला अभ्यास कर म्हणत नाही. दुपारी आल्यानंतर 1:30 वाजता अभ्यास करायचा. तिनं 11 वाजता स्कूलमध्ये खाल्लेलं असतं, त्यामुळे परत वरण भात द्यायचं. दुपारचं तिला वरण भाताचं कुकर लावलेला असतो आणि वरण भात तिला दिलं की वरण भात खाल्ल्यानंतर तिला माझ्याबरोबर झोपायला घेते. मग 2 वाजल्यापासून, म्हणजे मला लगेच झोप नसली लागत ना तरी 2 वाजल्यापासून मी 4:30 वाजेपर्यंत झोपते. 4:30 वाजता उठलं की हातपाय तोंड धुते आणि तुम्ही बघताच मी काय खाते ते 5 वाजता जे असतं ते माझं 5च्या टायमिंगचं असतं आणि 5 वाजता मी ते खाऊन घेते आणि त्याच्यानंतर माझं लॉग इन असतं 5:30 वाजता. मग त्या 15 मिनटामध्ये मी कणिक मळून घेते. कणिक म्हणजे ह्या दोघांसाठीच मी नॉर्मली संध्याकाळी भात किंवा दलियाच खाते, हलकंच अन्न खाते, कारण मला परत झोप येते, ऑफिसला जागायचं असतं. तर मग त्या दोघांसाठी चपात्याची कणिक मळते आणि सकाळचं जर खूपच शिल्लक असेल तर नाही बनवत, भाजी भाकरी शिल्लक असेल तर फक्त भातच बनवते. माझे मिस्टर पण हलकंच खातात संध्याकाळी. तर त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केला की माझं 5:30ला लॉग इन करते. आपलं मी थोडंसं खाल्लेलं असतं काहीतरी. 5:30ला लॉग इन केल्यानंतर त्याच्यानंतर मी डायरेक्ट 8:30 वाजता चपाती करायला उठते. कणिक मळलेली असते, चपाती करते आणि भात वगैरे गरम करून आम्ही सगळं जेवायला घेतो. 9 वाजता जेवतो, 9च्या आधीच जेवतो, 9च्या पुढं कधीही जेवत नाही. 9 ते 9:15 जास्तीत जास्त, 9ला बसलं तरी पण 9:30च्या पुढं तर कधीच नाही जेवायला बसत. त्याच्यानंतर सकाळपर्यंत मी अन्नाचा एक कण पण खात नाही, फक्त पाणी पिते. म्हणजे एक ॲप्रॉक्स 9:30पासून सकाळच्या 7:30पर्यंत काहीच खात नाही. 7:30ला पहिलं कोमट पाणीच पिते. आता माझी शिफ्ट असते 2:30-3, जसं काम उरकेल तसं. आता थोडंसं उठायला लागतं, लहान मुलं असल्यावर 100 वेळा उठायला लागतं. आणि 5 वाजता उरकून खेळायला जाते, चहा बिस्किट खाऊन, कधी दूध बिस्किट खाऊन, त्या शिरा खाऊन जाते, कधी तिला थोडंसं उपीट बनवते. पण मी ते खात नाही, मला नाही परत आवडत खायला 5च्या 5:30च्या टायमिंगला, कारण जरा थोडीशी ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी पिली की थोडीशी तरतरी येते. ॲक्च्युअल तरतरी तर चहानच येते, पण आता वजन कमी करायचं म्हणून मी चहा पित नाही ना. तर मग ती खेळायला जाते 100 वेळा. तुम्हाला माहिती आहे लहान मुलांचं कसं असतं, ह्याच्याशी भांडण झालं, त्याच्याशी भांडण झालं, असं झालं तसं झालं, ते मला हे बोलला ते बोलला, असं झालं, मी पडले, त्यामुळे मला 100 वेळा उठायला लागतं. त्यामुळे माझी शिफ्ट थोडीशी मला एक्सटेंडच करायला लागते. आता तुम्ही कंपनी कंपनी म्हणता, असं कंपनीचं नाव पब्लिकली सांगता येत नाही, फक्त एवढं सांगते की फार्मा कंपनीमध्ये आहे.
ऑफिसचं तुम्ही सारखं विचारता म्हणून सांगते, तसं नाही असं पब्लिकली नाव सांगता येत, मला नाही माहीत सांगता येतं का नाही. तर प्रत्येक गोष्टीच्या काही पॉलिसीज असतात, रूल्स असतात, असं सांगता येत नाही. तर त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी काहीच घेत नाही. अतिशय जर भूक लागलीच वाटलं, ॲक्च्युली मला भूक लागतच नाही, भूक लागली ना तरी मला पहिली भूक कशाची लागायची, शेव आपली खा, फरसाणा खा, भेळ करून खा, मॅगी बनवून खा, अशी जेव्हा आपल्याला भूक लागते ना तेव्हा. मग मी त्याच्यानंतर ट्रिक चालवली, भूक लागलीच ना तर मी एखादा खजूर खाते किंवा डार्क चॉकलेट 50% कोकोवावालं अमूलचं कडू चॉकलेट लागतं, कडू चॉकलेट खायचं, ॲटोमॅटिकच क्रेविंग सगळी निघून जाते. किंवा एक ग्लास पाणी पिऊन बघायचं, वाटतंय का आपल्याला आता अजून भूक आहे का, आणि मग तसं करायचं. तर हेच माझं नॉर्मली रेग्युलर माझं सोमवार ते शनिवार किंवा म्हणजे आठवड्यातून मला एक सुट्टी असते, कधी दोन सुट्टी असतात, <clears throat> जसं कंपनीचं काम आहे ना तसं सुट्टी असतात. माझं रोजचं हेच रुटीन आहे. 8 वर्ष झालं, म्हणजे मला 8 वर्ष झालं कंपनीमध्ये, माझं हेच रुटीन आहे, हीच अशी शिफ्ट आहे, आम्हाला असंच सगळं आहे. फक्त एवढं की मी आधी वजन कमी करत नव्हते, माझं वजनच नव्हतं कमी करायला आणि वजन वाढलं. नंतर मग अन्वीला घेऊन जेव्हा पुण्यामध्ये आले ना तेव्हापासून माझं हे असं रुटीन, म्हणजे आधी एवढं काय वाटत नव्हतं, पण लहान मूल सांभाळणं सगळ्यात अवघड काम आहे. नोकरी करणं अवघड काम नाही, स्वयंपाक करणं अवघड काम नाही, घरातली कामं करणं अवघड काम नाही, एखादा बिझनेस करणं जेवढं अवघड काम नाही ना तेवढं अवघड काम एक लहान मूल सांभाळणं आहे. त्यामुळे जास्त जे अडचणी येतात ना तो तुम्हाला मूल सांभाळत ऑफिस करणं, मूल सांभाळत खूप, म्हणजे तुम्ही कमेंट करून सांगा की सगळ्यात जगातलं अवघड काम म्हणजे ती एक बाई करते, म्हणजे जे मुलाला सांभाळतो आई वडील, जास्त प्रमाणात आई सांभाळते किंवा वडील, जसं ज्याचं एखाद्याची आई ऑफिसला जात असेल, वडील घरी असतील, वर्क फ्रॉम होम करत असतील, पण सगळ्यात जास्त अवघड काम मुलांना सांभाळणं असतं. हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की खरं आहे की खोटं आहे. तर हेच मला असं तुम्ही विचारत होता ना टायमिंग टायमिंग, म्हणून मी म्हणलं असं मी कधी काढलेला नाही व्लॉग, माझा हात दुखायला लागला. कसं लोक काढतात काय माहीत. तर हेच माझं डेलीचं रुटीन आहे, याच्यामध्ये मी काही बदल करत नाही. नाश्त्यामध्ये प्रोटीनचा सोर्स घेते, नाश्त्यात नसेल तर जेवणामध्ये घेते, डाळीमध्ये कडधान्यामध्ये प्रोटीन्स असतात. आणि असं मी एकदम असं स्ट्रिक्ट असं डाएट कोणतंही करत नाही की हे नाही खायचं ते नाही खायचं, आपलं सगळं खाऊन डाएट आहे. कारण माणसाला एक आयुष्य मिळालेलं आहे, खाल्लं पाहिजे भरपूर, मग काय जिंदगी काय आपली खाण्यासाठी तर आहे ना. सब करते किस लिए करते, पेट के लिए तो करते ना. मग हेच होतं, बाकीचं काही नाही. अजून काय राहिलं असेल तर कमेंट करून सांगा, मी नक्की शेअर करेल. पहिल्यांदाच व्लॉग टाकला आहे, तुम्हाला आवडतो का नाही हे पण कमेंट करून सांगा.
आणि आता किचन मी जेव्हा चेंज करणार आहे ना तेव्हा पण तुम्हाला तो त्याचा पण व्हिडिओ बनवेल नाही का, कसं दिसतंय किचन. मला पण टेन्शन आलं आहे, एवढं सगळं आणलं ते चांगलं दिसतंय का नाही. व्हाईट थोडंसं ना ब्राईट दिसेल म्हणजे मोबाईलमध्ये तरी कसं ते थोडंसं हे म्हणजे कसं रेंट नसल्यावर ते थोडंसं हेच असतं ना त्यांचं, ते जसं असतं तसंच आपल्याला हे करायला लागतं. म्हणजे आहे चांगलं, फक्त तो थोडंसं पिवळसर कलर आहे त्यामुळे ते असं मळकट मळकट दिसतं किती घासलं तरी. मी घासते ना. आज मला खूप काम आहे, आज मी सुट्टी आहे, मला सगळं घरातला पसारा आवरायचा आहे, मला सगळं साफसफाई करायची आहे. कारण मला असं नाही सोमवार ते शुक्रवार एवढा वेळ मिळत. मी ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी साफसफाई करते. चला तर मग ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.